हाय, हॅलो, नमस्कार. पंचपक्वानच्या नवीन व्हिडिओमध्ये मी विद्या तुमचं सहर्ष स्वागत करते. आज आपण बनवणार आहोत सुपर सॉफ्ट असे पराठे, जे आपण प्रीमिक्समधनं बनवणार आहोत आणि त्या प्रीमिक्सचीही रेसिपी आपण ह्याच व्हिडिओमध्ये बघणार आहोत. हे पराठा प्रीमिक्स तुम्ही अगदी 1.5-2 महिने बनवून ठेवून हे पराठे हवे तेव्हा बनवू शकतात. अगदी कुठलाही पराठा बनवायचा असेल तरी तुम्ही हे प्रीमिक्स वापरू शकता. चला तर व्हिडिओला लगेच सुरुवात करूया. इथे मी एका कढईमध्ये साधारण 4 फुलपात्र इतके रेशनचे तांदूळ घेतले आहे. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही कुठलाही जाड तांदूळ घेऊ शकता. आणि आता हे 4 फुलपात्र रेशनचे तांदूळ मी छान मंद आचेवरती साधारण 4 ते 7 मिनिटं इतके भाजून घेणार आहेत. आणि आता त्याच फुलपात्राच्या मापाने एक फुलपात्र इतकं डाळवं म्हणजेच डाळ्या आपण घेणार आहोत. याच फुलपात्राच्या मापाने आपण इतरही जिन्नस मोजून घेऊया. आता त्याच फुलपात्राच्या मापाने मी अर्ध फुलपात्र इतके फुटाणे घेतले आहे. हे काळे फुटाणे आहेत, याचं साल काढून घेतलं आहे आणि ते फुटाणे छान साफ करून आपण हे फुटाणे यात घेणार आहोत. फुटाणे आणि डाळ्यांनी आपल्या पराठ्याला अगदी छान चव येते आणि त्याचबरोबर हे पौष्टिकही होतात. आता आपण त्याच फुलपात्राच्या मापाने अर्ध फुलपात्र इतकी चण्याची डाळ घेतलेली आहे. चणा आणि फुटाणे ह्या गोष्टी आपल्या शरीरासाठी आत्ता हिवाळ्याच्या काळात अत्यंत महत्त्वाच्या आहे. आता त्याच फुलपात्राच्या मापाने मी अर्धा फुलपात्र इतकं मुगाची डाळ घेतलेली आहे आणि त्याच फुलपात्राच्या मापाने अर्ध फुलपात्र इतकी सफेद उडदाची डाळ घेतली आहे. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही इथे अख्खे मसूर, मसुराची डाळ, इतर कुठलीही डाळ घेऊ शकता. आणि एक फुलपात्र इतके पोहे, हे जाड पोहे आहेत. पोह्यानी आपल्या पराठ्यांना छान क्रिस्पी अशी चव येते. आता पोह्याच्या चमच्याच्या मापाने आपण इथे 4 चमचे इतके साबुदाणे घेणार आहोत. साबुदाण्याने आपल्या पराठ्यांना छान क्रंचीनेस येईल आणि हा क्रंचीनेस आपल्या पराठ्यांना अगदी छान येतो. आता पोह्याच्या चमच्याच्या मापाने आपण इथे साधारण 2 चमचे इतके अख्खे धणे घेणार आहोत. आणि त्याच चमच्याच्या मापाने मी इथे साधारण 1 चमचा इतके बडीशोप आणि 1 चमचा इतके जिरे घेतलेले आहे. आता त्याच चमच्याच्या मापाने आपण इथे अर्धा चमचा इतके काळे मिरे घेणार आहोत. आणि आता आपण जे भाजून घेतलेले तांदूळ आहेत ते आपण थंड करण्यासाठी एका मोठ्या भांड्यात काढून घेऊया. आता त्याच पद्धतीने आपण इतर सगळी जिन्नस अशाच पद्धतीने भाजून घेऊया. आता हे तांदूळ आपण यात घातले आहे आणि तांदूळ आपण छान प्रकारे पूर्णपणे थंड करून घेणार आहोत. आता त्यामध्ये चण्याची डाळ हीही आपण अशाच पद्धतीने बारीक आचेवरती, मंद आचेवरती छान भाजून घेतलेली आहे. आता सफेद उडदाची डाळ, त्याचबरोबर मुगाची डाळ आणि इतर आपण जितकीही जिन्नस घेतलेली आहे ती सगळी जिन्नस आपल्याला कोरडीच भाजून घ्यायची आहे आणि तेही मंद आचेवरती. अजिबात गॅसची फ्लेम आपल्याला हाय न ठेवता हे सगळी जिन्नस आपल्याला भाजून घ्यायची आहे आणि ह्या सगळ्या जिन्नसचा रंग नाही बदलला पाहिजे, अशाच पद्धतीने आपल्याला ही सगळी जिन्नस भाजून घ्यायची आहे. आणि ही सगळी जिन्नस भाजल्यानंतर ही पूर्णपणे थंड करून घ्यायची आहे आणि ही जिन्नस ज्यावेळेस पूर्णपणे थंड होईल त्यानंतरच आपल्याला ही दळून घ्यायची आहे. दळताना तुम्ही ही घरीही मिक्सरमध्ये दळू शकतात, अगर तुमचं मिक्सर खूप चांगलं असेल, जेणेकरून त्याचं पीठ झालं पाहिजे, किंवा तुम्ही ही जिन्नस सगळी गार होऊन म्हणजे गार झाल्यानंतर तुम्ही गिरणीमधनं ही दळून आणू शकतात आणि आपलं पराठा प्रीमिक्स तयार होईल. अगदी तुम्ही 2 महिने हे प्रीमिक्स बनवून हवाबंद डब्यात ठेवू शकता आणि हवं तेव्हा हव्या त्या गोष्टींचे पराठे बनवू शकतात. बऱ्याचदा मुलं पालक किंवा इतर कुठली भाजी खात नाही, त्यामुळे हे प्रीमिक्स तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचं आहे. हे प्रीमिक्स अगदी चवदार लागतं, त्यामुळे तुम्हाला हव्या त्या भाज्या तुम्ही यामध्ये घालून ह्याचे पराठे तयार करून घेऊ शकतात. तुम्ही बघू शकता हे पीठ तयार झालेलं आहे. आता हे पीठ तयार केल्यानंतर आपण ह्या पिठापासनं छान पराठे तयार करून घेऊया. आज आपण बनवणार आहोत कोथिंबिरीचे पराठे. अगदी झटपट आणि सोपी अशी ही रेसिपी आहे. चला तर आपण कोथिंबिरीचे पराठे लगेचच बनवूया. इथे आपण एका भांड्यामध्ये आपण तयार करून घेतलेलं प्रीमिक्स साधारण मी 2 मोठे कप इतके घेणार आहे. 2 कप हे साधारण 3 लोकांसाठी इनफ होतात. आता आपण हे जे प्रीमिक्स आहे त्या प्रीमिक्समध्ये बेसिक मसाले घालून घेऊया. इथे मी 1 चमचा इतका ओवा घेतलेला आहे. आपण यात अगोदरच ओवा, मिरे आणि बडीशोप ह्या गोष्टी घातलेल्या आहे, पण अगदी चव म्हणून आपण यात ह्या गोष्टी घालणार आहोत. अगदी 1 चिमूट इतका हिंग, चवीनुसार मीठ आणि हिरवी मिरची, जिरे आणि लसूण आपण बारीक वाटून घेऊया आणि भरपूर सारी धुवून बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर. इथे साधारण अर्धी जुडी इतकी कोथिंबीर आहे आणि ती कोथिंबीर मी धुवून छान बारीक चिरून घेतलेली आहे. आता ही सगळी कोथिंबीर आपण आपल्या भांड्यात काढून घेऊया. आता त्यामध्ये आपण जे वाटून घेतलेली हिरवी मिरची, लसूण आहे ते टाकूया. अगदी कमी मसाल्यांमध्ये आपला हा चवदार आणि पौष्टिक असा हा पराठा तयार होतो. आता हे पीठ आपण छान प्रकारे मिक्स करून घेऊया. आता यामध्ये आपण अगदीच 0.75 चमचा इतकी हळद घालणार आहोत. अधिक जास्त मसाले न घालता, कारण आपल्या प्रीमिक्समध्ये ऑलरेडी आपण बरेच मसाले घातले आहेत, जसं की ओवा, मिरे आणि आता हिरवी मिरची, लसूण. त्यामुळे अधिक जास्त मसाल्यांचा वापर न करताही हे पराठे अतिशय स्वादिष्ट होतात. आता हे पीठ आपण जसं चपात्यांना मळतो त्या प्रकारे मळून घेऊया आणि साधारण 5 मिनिटं इतकं आपण झाकून ठेवून देऊया आणि 5 मिनिटांनंतर लगेचच आपण याचे पराठे बनवायला सुरू करून घेऊया, कारण हे पीठ जितकं जास्त वेळ भिजलं जाईल तितकं त्याला पाणी सुटण्याची शक्यता आहे. म्हणून हे पीठ आपण अधिक काळ भिजत ठेवायचं नाही आहे. आता आपण ह्या पिठाचे पराठे बनवूया. याला साधारण मी अर्धा चमचा इतकं तूप लावून ठेवलेलं आहे. आता आपण याचे पराठे बनवून घेऊया. आपल्याला पराठे अगदी नॉर्मल बनवायचे आहे, म्हणजे जसे घडीमध्ये आपण तूप किंवा तेल लावतो चपातीला तशा पद्धतीने न लाटता आपल्याला अगदी कोरडे, आणि जर आपल्याला वाटत असेल की पीठ चिकटत आहे तर आपण थोडं पीठ लावून हे पराठे लाटून घेऊया आणि छान प्रकारे मस्त तव्यावरती दोन्ही साईडने खरपूस तूप लावून भाजून घेऊया. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने आपल्याला हा पराठा खूप जास्त जाड किंवा अधिक पातळ न करता अशा पद्धतीने लाटून हा पराठा भाजून घ्यायचा आहे. आता मी या पराठ्याला छान दोन्ही बाजूनी साजूक तूप लावून भाजणार आहे. तुम्ही तूप किंवा तेल काहीही लावू शकता. थंडीमध्ये कोथिंबीर आवर्जून खाल्ली पाहिजे, कारण कोथिंबीरीमध्ये व्हिटॅमिन ए, सी आणि व्हिटॅमिन के भरपूर प्रमाणात असते, ज्या व्हिटॅमिन्समुळे आपण सर्दी खोकल्यापासून आपले संरक्षण होते. त्यामुळे थंडीमध्ये कोथिंबीरीचे सेवन अत्यावश्यक आहे. म्हणून हे कोथिंबीरीचे पराठे आणि त्याचबरोबर आपण जी भाजणी बनवली आहे त्यामध्ये वापरले गेलेले सगळेच जिन्नस अगदी पौष्टिक असल्यामुळे हा पराठा तुमच्यासाठी किंवा तुमच्या मुलांसाठी अत्यंत योग्य असा पर्याय आहे. मुलांच्या टिफिनची आता काळजी सोडा, हे प्रीमिक्स तयार करा आणि अगदी 10 मिनिटात टिफिन तयार.
आशा करते तुम्हाला माझे व्हिडिओज आवडत असतील. जर आवडत असतील तर like, share with your friends and family आणि जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर एक छोटीशी कमेंट नक्की करा, कारण तुमची एक कमेंट मला असेच नवनवीन व्हिडिओ बनवण्यासाठी प्रोत्साहित करेल. स्वयंपाकघरात प्रेम असू द्या आणि तुमच्या यूट्यूबवर पंचपक्वान्न. पुन्हा भेटूया अशाच नवनवीन रेसिपींसोबत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि चविष्ट रहा.